ते म्हणतात, अरे कर्जमाफी दिल्यानंतर काय करताय? साखरपुडे करता, विवाह करता, निव्वळ फिरता. म्हणजे कर्जमाफी दिल्यावर ते साखरपुडे करतात, लग्न लावतात, निव्वळ फिरतात. तो घाम गाळतो, कष्ट उपसतो, म्हणून तुम्ही खाताय हे विसरतात. आणि अशा कृषी खातं मंत्री खातं मिळालं काय उसळगावची पाटीलकी मिळाली यांना? म्हणजे किती तुच्छतेनं त्या खात्याकडे हे मंत्री बघतात, हे सरकार बघतं, हे या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिसून आलेलं आहे. त्यांची भावना शेतकऱ्याप्रती किती घृणेची आहे, घृणास्पद आहे, लज्जा आणणारी आहे. अशा प्रकारचं वक्तव्य ज्यावेळेस राज्याच्या कृषी मंत्र्याकडून येतं त्यावेळेस या बळीराजांनी या संदर्भात काय विचार करावा? म्हणजे ज्यावेळेस आम्ही कर्जमाफी करतो त्यावेळेस ते म्हणतात, अरे कर्जमाफी दिल्यानंतर काय करताय? साखरपुडे करता, विवाह करता, निव्वळ फिरता. म्हणजे कर्जमाफी दिल्यावर ते साखरपुडे करतात, लग्न लावतात, निव्वळ फिरतात. तो घाम गाळतो, कष्ट उपसतो, म्हणून तुम्ही खाताय हे विसरतात. आणि अशा प्रकारे त्यांना हिनवलं जातं. अध्यक्ष महोदय, तो बळीराजा पांडुरंगाच्या रूपाने तिथे पंढरीत उभा आहे. कुणाला आशीर्वाद देईल तो मिळेल, तो ठरेल, पण किमान तो ईश्वर कोणाला देतोय, पांडुरंग कोणाला आशीर्वाद देतोय. पण अध्यक्ष महोदय, किमान एवढी तरी या संदर्भात बोलताना भान आणि यांची बुद्धी शुद्ध असावी हे तरी कळत नाही. हे पाहत असताना एका ठिकाणी सिन्नर तालुक्यामध्ये याच मंत्री महोदयांनी ज्यावेळेस तिकडे शेतकऱ्यांच्या पंचनाम्याचा प्रश्न आला, मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस आला, पाऊस आला, शेती नुकसान झाली. हे महोदय सर्व गाव वाहून गेल्यावर गेले आणि तिथे जाऊन म्हणतात, आम्ही काय ढेकळाचा पंचनामा करायचा? तुम्हालाही काय सद्बुद्धी नव्हती? ज्यावेळेस एवढं मोठं संकट आलं, कांदाचं पिकाचं नुकसान झालं, द्राक्षाच्या पिकाचं नुकसान झालं, केळीच्या पिकाचं नुकसान झालं, त्यावेळेस हे तिथे जाऊन त्वरित पाहायला नको, पंचनामे करायला नको. पण हे गेले कधी? सर्व गेल्यानंतर पंधरा वीस दिवसांनी जाऊन म्हणतात, आता मी येऊन ढेकळाचा पंचनामा करू का? अरे ही किती यांच्या संदर्भात कुठले शब्द वापरावेत अध्यक्ष महोदय. म्हणून खरं म्हणजे लाज वाटते आम्हाला सांगताना की शेतकऱ्यांच्या संदर्भात जे काही आता महोदय बोललेत की <laughs> तर या संदर्भात तुमच्याच अमरावतीमध्ये येऊन हेच मंत्री महोदय त्यांना भिकारी म्हणून आले. तर काय बोलावं तिथे तुम्ही आहात म्हणजे इतके असंवेदनशील कसा मंत्री असू शकतो आणि त्याला का काढून टाकत नाही? शेतकऱ्याचा अवमान करणारा माणूस या राज्याच्या कुठल्याही पदावर राहता कामा नये. ही भूमिका सरकार का स्वीकारत नाही? जर शेतकऱ्याच्या संदर्भात तुमच्या भावना तुम्हाला कणाव आहे तर मग का करत नाही अध्यक्ष महोदय? आणि वरून हे सगळं म्हणजे उलट त्याला उसाळगावची पटाई, अरे कोणतं मलाईदार खातं असेल तर देऊन टाका, बदलून टाका. मुख्यमंत्री महोदयांनी काढून टाका, त्यांची अनास्था आहे. दुसरं काही महत्वाचा मोठा मलिदा मलाईदार जिथे माल आहे, जिथे लुटता येईल असं खातं त्यांना देऊन टाकावं. ज्यांना आवडच नाही शेतकऱ्यांची सेवा करायची, ज्यांना शेतकऱ्यांच्या संदर्भात काही देणं घेणं नाही, अशा अशा मंत्र्यांना त्या मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार आहे का अध्यक्ष महोदय? हा आमचा खरा प्रश्न आहे. खरं तर आज शेतीच्या आत्महत्या होत आहेत आणि आत्महत्या झाल्यानंतर तीन तीन महिन्यामध्ये सातशे सदुसष्ट शेतकरी महाराष्ट्रामध्ये दोन हजार सतरा अठरामध्ये अध्यक्ष महोदया महाराष्ट्रामध्ये आठ हजार सातशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या. मध्य प्रदेशात आत्महत्या झाल्या, त्यावेळी चार हजार आत्महत्या झाल्या होत्या.